श्री स्वामी समर्थ. तर आज सर्व जणांना माझा नमस्कार. आणि आज धनुराशीच्या बंधू आणि भगिनींनो, आज मी तुमच्यासमोर एक असा व्हिडिओ सादर करत आहे. तुमच्यासाठी हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा संकेत नाही, तर तुमच्या जीवनातील एक मोठ्या बदलाची, एक महान क्रांतीची अशी ही बाब आहे. तर धनुरास आणि तिथी एकोणीस म्हणजेच ह्या वर्षातील शेवटची अमावस्या एकोणीस तारखेला आहे आणि एकोणीस तारखेला सुरू होऊन ती वीस तारखेला समाप्ती होत आहे. धनुरास, तुम्ही न्याय, ज्ञान आणि सत्याचे पुजारी आहात. तुमचा स्वभाव आहे आशावादी, उत्साही आणि कोणत्याही बंधनात न अडकणारा. तुमचा स्वामी आहे गुरु. गुरु म्हणजे विस्तार, सौभाग्य आणि धर्म. पण गेली अनेक वर्ष, अनेक महिने तुमच्या आयुष्यात एका पाठोपाठ एक अशी अनेक संकटे आली, ज्यामुळे हा नैसर्गिक उत्साह कुठेतरी हरवला. तुम्हाला वाटले की तुमचे भाग्य, तुमचे ग्रह तुमच्या विरोधात गेले आहेत. पण मी तुम्हाला सांगते, थांबा, हा तुमचा भ्रम आहे. कारण आता देवांनी स्वतः तुमच्या संघर्षाची नोंद घेतली आहे. एकोणीस आम तारखेला अमावस्येला घडणारी ही ग्रहांची अभूतपूर्व स्थिती तुमच्यासाठी एक अचूक संदेश घेऊन आली आहे. तो म्हणजे धनुराशीचे शत्रू आपोआप दूर होणार आहेत. ग्रह तुमच्या बाजूने फिरणार आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की तुमच्या जीवनात आतून आणि बाहेरून, उघडपणे आणि गुप्तपणे जे लोक तुम्हाला त्रास देत होते, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत होते, आता ते स्वतःहून तुमच्यापासून दूर जातील. ग्रह स्वतः त्यांच्यावर अशी एक काही परिस्थिती निर्माण करतील की त्यांना तुमच्या आयुष्यातून निघून जावे लागेल. या घटनेकडे दुर्लक्ष करण्याची चूक ना तुम्ही करू नका, चुकूनही करू नका. तुमचा आजचा हा एक क्षण तुम्हाला भविष्यात किती मोठी मानसिक शांती देऊ शकतो याची कल्पना करा. त्यामुळे व्हिडिओच्या या महत्त्वाच्या प्रवासात माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. ही केवळ एक भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाला दिलेले एक दैवी इंजेक्शनच आहे. आणि हो, माझ्या या शब्दांना, माझ्या या ऊर्जेला, माझ्या या संदेशाला तुमचा पाठिंबा द्या. लगेच या क्षणी खालील बटनावरती लाईक करा. तुमचे एक लाईक माझ्यासाठी एक आत्मविश्वास आणि विश्वास दर्शवेल. तुमचे एक लाईक मला हजारो लोकांना मदत करण्याची शक्ती देईल. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या श्रद्धेचे प्रतीक म्हणून श्री स्वामी समर्थ किंवा ज्यांच्यावर तुमची श्रद्धा असेल त्या दैवतावर सर्वात श्रद्धा असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
ज्या देवामुळे तुम्हाला संकट काळात आधार मिळाला त्या दैवताचे नाव लिहायला विसरू नका. हे तुमचे श्रद्धास्थान, तुमचे दैवी कवच आहे. ही तुमच्या भक्तीची ऊर्जा आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनेलवर आला असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हा तुमचा दैवी सुरक्षा कवच मिळवण्याचा पहिला टप्पा असेल. आणि जर तुम्हाला ही माहिती अत्यंत महत्त्वाची वाटत असेल, तुमच्या मनात एक नवी आशा जागवत असेल, तर खाली असलेल्या आपल्या या चॅनेलला तुम्ही कायमस्वरूपी पाहत राहा. ही दैवी घोषणा ऐकून तुम्हाला किती उत्साह वाटला आहे. चला तर मग या ऐतिहासिक बदलाची तयारी करूया. धनुराशीचा संघर्ष. नेमके कोणते शत्रू तुम्हाला त्रास देत होते? धनुराशीचे लोक तसे कोणाचेही वाईट चिंतत नाहीत. ते नेहमी स्पष्ट आणि सरळ बोलतात, पण त्यांचा हा स्पष्ट वक्तेपणा अनेकदा लोकांना खटकतो. यामुळे तुमच्या नकळत अनेक लोक तुमचे शत्रू बनतात. या शत्रूंनी तुम्हाला कोणत्या समस्येमध्ये अडकवले होते ते आधी पाहूया. तर गुप्त शत्रू आणि निंदा. तुमच्या आजूबाजूला काही असे लोक आहेत जे तुमच्या प्रगतीमुळे आतून जळत असतात. ते तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवत असतात. तुमच्या ऑफिसमध्ये, समाजात किंवा अगदी नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करत होते. या निंदेमुळे तुमच्यावर मानसिक ताण येत होता. तुमचा आत्मविश्वास हा विश्वासघात करत होते, ज्यामुळे तुम्हाला एकटेपणा जाणवत होता. तुम्हाला वाटत होतं की तुम्ही कितीही चांगले काम केले, वागलो तरी त्याचा परिणाम शून्य आहे. कामातील अडथळे आणि विलंब. त्यामुळे धनुराशीच्या व्यक्तींना मोठे स्वप्न पाहणे आणि ते पूर्ण करण्यासाठी धाडस करणे आवडते, पण तुमच्या कामात सतत अडथळे येत होते. तुम्ही एखादे काम सुरू केले की ते मध्येच थांबायचे. तुम्हाला अपेक्षित यश मिळत नव्हते आणि तुमचे प्रयत्न वाया जात होते. तुमच्या कामात विलंब होत असल्यामुळे तुमची आर्थिक प्रगती थांबली होती आणि तुमचा आत्मविश्वास डगमगला होता. आर्थिक अस्थिरता आणि चिंता. तुम्ही नेहमी मोठ्या गोष्टींमध्ये विश्वास ठेवता, त्यामुळे अनेकदा छोट्या आर्थिक गोष्टींकडे दुर्लक्ष होते. तुमच्या शत्रूंनी केलेल्या कारस्थानामुळे किंवा तुमच्याच चुकीच्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला आर्थिक नुकसान झाले असेल. तुमच्यावर कर्ज वाढले असेल. या सततच्या आर्थिक चिंतेमुळे तुमच्या कुटुंबातील वातावरणही खराब झाले असेल. तुम्हाला रात्रीची झोप लागत नसेल आणि सतत एक प्रकारची असुरक्षितता जाणवत असेल, ही भावना जाणवत असेल. नात्यांमधील विषारीपणा. तुमच्या आयुष्यात काही लोक असे होते जे फक्त तुमचा फायदा घेत होते. ते भावनिकरित्या तुमचे शोषण करत होते. तुमचा साधेपणा आणि सरळ स्वभावाचा फायदा घेत होते. या विषारी नात्यांमुळे तुम्हाला सतत दुःख आणि क्लेश सहन करावा लागत होता. तुम्ही संतुलन राखण्याचा प्रयत्न करत असतानाही तुम्हाला सतत अन्याय सहन करावा लागला.
पण आत्मसंवादातील नकारात्मकता, शत्रूंचा सर्वात मोठा परिणाम हा तुमच्या आत्मविश्वासावरती होतो. बाहेरील संकटांमुळे तुमच्या मनात एक प्रकारची नकारात्मकता निर्माण झाली होती. तुम्हाला वाटत होते की माझे काहीच चांगले होत नाही किंवा माझ्यात काहीतरी कमी आहे. ही तुमच्यातील स्वतःचा शत्रू असलेला नकारात्मकतापणा हा आहे. तर दुसरी बाब अशी आहे की काही काळात जी तुमच्या वास्तविक क्षमतेला दडपत होती, म्हणजे एक कळकळीचे आव्हान आहे. जर तुम्हाला खरंच वाटत असेल की या संकटांनी तुम्हाला त्रास दिला आहे तर तुमच्या श्रद्धेच्या बळावर पुन्हा एकदा लाईक बटनावरती क्लिक करा आणि श्री स्वामी समर्थ सोबत तुमच्या आहेत. आवडत्या दैवताचे नाव कमेंटमध्ये लिहा. तुमच्या कमेंट्स तुमच्या श्रद्धेची ऊर्जा या ग्रहांना ताकद असते आणि सकारात्मकतेत बदलत असते. त्यामुळे एकोणीस तारखेची ही अमावस्या धनुराशीसाठी एक वरदान ठरणार आहे, कारण या दिवशी ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल होणार आहे. गुरुची शक्ती, धनुराशीचा स्वामी स्वतः गुरु आहे. गुरु या काळात शुभ स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे तो तुमच्या रक्षणार्थ धावून येणार आहे. गुरु हा शुभता आणि नैतिकता यांचा कारक आहे. गुरुच्या प्रभावामुळे तुमचे शत्रू त्यांच्या वाईट कर्माच्या जाळ्यात स्वतःच अडकतील. ते तुमच्या विरोधात काहीही करण्याचा प्रयत्न करतील, पण गुरुची शक्ती त्यांना यश मिळू देणार नाही. हा गुरुचा आशीर्वाद तुमच्यासाठी दैविक कवच आहे. तर हे कवच बनलेलं आहे आपल्या शक्तीचं प्र प्रतीक आहे. शनीचे प्रभाव क्षेत्र धनुराशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा असल्यामुळे त्यांचा प्रभाव नुकताच संपलेला असतो. शनी हा न्यायदेवता आहे, तो तुम्हाला आता न्याय देणार आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना शनी आता त्यांच्या कर्माचे फळ देईल. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या शत्रूच्या मनात भीती निर्माण होईल आणि ते आपोआप तुमच्या मार्गातून दूर होतील. मंगळाचा सहयोग, मंगळ हा ऊर्जा आणि धाडसाचा कारक आहे. या अमावस्येच्या आसपास मंगळाची स्थिती धनुराशीच्या व्यक्तींना आत्मिक बळ देईल. यामुळे तुमच्यातील नकारात्मकता दूर होईल आणि तुम्ही स्वतः सक्षम व्हाल. शत्रूंना तोंड देण्यास अधिक सक्षम व्हाल. जरी तुम्हाला थेट युद्ध करावे लागणार नाही, ही ऊर्जा शत्रूंना तुमच्याजवळ येऊ देणार नाही. सूर्यचंद्राची युती आणि स्पष्टता, अमावस्येला चंद्र मन आणि सूर्य आत्मा एकत्र येतात. यामुळे तुमच्या मनात जी गोंधळाची स्थिती होती ती दूर होईल. तुम्हाला तुमच्या शत्रूंना आणि त्यांच्या कारस्थानांना स्पष्टपणे ओळखता येईल. अंधारात असलेले सत्य तुमच्यासमोर येईल स्पष्टपणे. माझे आणखी एक शक्तिशाली आव्हान आहे ते म्हणजे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील वाईट आणि विषारी लोकांना खरंच दूर करायचे असेल तर आत्ताच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत राहीन की कोणती ऊर्जा तुमच्यासाठी चांगली आहे आणि कोणती नाही. तुमचा एक सबस्क्राईब मला तुमच्यासोबत जोडेल आणि तुमचे दैवी रक्षण करेल. शत्रूंना दूर करण्यासाठी धनुराशीने काय करावे, ही संधी कशी वापरावी? शत्रूला दूर करण्याची ही संधी धनुराशीच्या व्यक्तींनी अत्यंत हुशारांनी हुशारीने वापरायची आहे. तर ही शांतता आणि अंतर्मुक्त मुक्ता या काळात तुम्ही वादविवादांपासून दूर राहा. तुमची ऊर्जा वाद घालवण्यात वाया घालवू नका. उलट शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. ध्यान आणि प्रार्थना करा. यामुळे तुमच्यातील सकारात्मकता इतकी वाढेल की नकारात्मकता ऊर्जा आपोआपच दूर जाईल. शत्रू तुमच्या तेजाने फिके पडतील. सत्य आणि न्याय, तुमचा स्वभाव सत्याचा आणि न्यायाचा आहे. याच गुणांवर ठाम राहा. तुमच्या कामात आणि बोलण्यात प्रामाणिकपणा ठेवा. तुमचे शत्रू खोटे आणि भ्रमावर अवलंबून आहेत, पण तुमची सत्यनिष्ठाच त्यांना हरवेल. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. दान आणि सेवा, धनुराशीचा स्वामी गुरु असल्यामुळे धार्मिक कार्यात आणि दान धर्मात भाग घ्या. गरजूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा अन्नदान करा. यामुळे तुमच्या ग्रहांना अधिक बळ मिळेल आणि तुमचे नशीब तुमच्या बाजूने फिरेल. संपूर्ण विश्वास सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवांनी दिलेल्या या संकेतावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या शत्रूबद्दल नकारात्मक विचार करणे थांबवा. जे काही माझ्यासोबत होत आहे ते माझ्या भल्यासाठीच आहे, हा विचार मनात पक्का करा. धनुराशीसाठी अधिक माहिती. धनुराशीच्या लोकांनी पायाचे आणि पोटाचे विकार टाळण्यासाठी या काळात विशेष काळजी घ्यावी. तसेच आळस टाळा, कारण तो तुमचा सर्वात मोठा छुपा शत्रू आहे. माझ्या प्रिय धनुराशीच्या बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, हा काळ तुमच्या परीक्षेचा शेवट आणि पुरस्काराची सुरुवात आहे. एकोणीस तारखेची अमावस्या तुमच्यासाठी केवळ अंधार घेऊन येत नाही, तर ती प्रकाश घेऊन येत आहे, जो तुमच्या मार्गातील सगळे अडथळे दूर करेल. तुम्ही आतापर्यंत खूप त्रास सहन केला आहे. आता वेळ आली आहे तुमची तुमची प्रत्येक गोष्ट आता तुमच्या मार्गातील अडथळे हे बाजूला होतील आणि तुमच्या चेहऱ्यावरचे हसू हे परत एकदा आणण्याची तयारी आहे. तुमचे धैर्य आणि तुमचा आशावाद हेच तुमचे सर्वात मोठे अस्त्र आहे. तुमच्या मनात जर एकही प्रश्न असेल, तुम्हाला जर खरंच वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात बदल घडवणार आहे, तर नक्की आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी मनापासून तुमचे स्वागत करते.
आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. तुमच्यासाठी आणखी सखोल आणि प्रेरणादायी माहिती घेऊन येण्यास ऊर्जा मिळेल. पुन्हा एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या आवडताचे दैवताचे नाव कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुमच्यासाठी प्रार्थना करते, तुमचे आयुष्य आत्मविश्वास, ज्ञान आणि निर्भयतेने भरलेले असो. तुमच्या शत्रूंपासून तुम्हाला कायमचे रक्षण मिळो. जय गुरुदेव, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचा विजय हो.